Pachora तालुक्यातील चुंचाळे येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत मोफत आरोग्य तपासणी शिबिर आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी बुधवार रोजी दुपारी तीन वाजता संपन्न झाले. Pachora येथील श्री हॉस्पिटल व अथर्व बाल रुग्णालय येथील तज्ज्ञ डॉक्टर सचिन पवार, डॉक्टर चेतन राजपूत यांच्या निरीक्षणाखाली शिबिर यशस्वी झाले. Pachora येथील तुळजाई लॅबचे संचालक यशवंत मांडोडे यांचे विशेष सहकार्य लाभले. शिबिरात चुंचाळे गावातील पंच्याऐंशी रुग्णांची तपासणी मोफत करण्यात आली, तसेच त्यांना मेडिसिनही लिहून देण्यात आले. गावातील नागरिकांसह चुंचाळे ग्रुप ग्रामपंचायत यांच्याकडून श्री हॉस्पिटल व अथर्व बाल रुग्णालय यांचे संचालक डॉक्टर तसेच तुळजाई लॅबचे संचालक यशवंत मांडोडे यांचा सत्कार करण्यात आला. गावातील सर्व नागरिकांनी आरोग्य तपासणी शिबिरास भेटी दिल्या. शिबिरात ग्रामसेवक प्रमोद जगताप, सरपंच व सरपंच पती विजय पाटील, ग्रामपंचायत सदस्य यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर यांचे विशेष सहकार्य लाभले. शिबिरात मोठ्या आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.